रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 25 जानेवारी 2026 रोजी रथसप्तमी साजरी होत आहे. माघ शुद्ध सप्तमीला सूर्यदेवांचा जन्म झाला अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी सूर्याची उपासना केल्याने आरोग्य, आयुष्य आणि समृद्धी लाभते. मात्र रथसप्तमीच्या पूजेत आणि या दिवशी कपडे परिधान करताना रंगाची निवड अत्यंत महत्त्वाची असते. शास्त्रानुसार रथसप्तमीला ठराविक रंग परिधान करणे जसे शुभ असते, तसेच एक विशिष्ट रंग परिधान करणे अत्यंत अशुभ मानलं जातं. रथसप्तमीला काळा रंग का टाळावा? सूर्य आणि शनी यांच्यातील वैचारिक मतभेद. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेव हे प्रकाशाचे, आत्म्याचे आणि सत्तेचे कारक आहेत, तर शनिदेव हे अंधाराचे आणि कर्माचे कारक आहेत. काळा रंग हा शनिदेवांचं प्रतीक मानला जातो. पौराणिक कथांनुसार सूर्य आणि शनी यांच्यात पिता-पुत्राचे नाते असले तरी त्यांच्यात तीव्र शत्रुत्व आहे. त्यामुळे सूर्याच्या जन्मोत्सवाच्या दिवशी त्याचा शत्रू मानल्या जाणाऱ्या शनीचा रंग परिधान करणे शुभ मानलं जात नाही. असं केल्याने सूर्यदेवाची कृपा मिळत नाही अशी धारणा आहे. ऊर्जेचे शोषण आणि नकारात्मकता. वैज्ञानिक दृष्टीतून पाहिले तर काळा रंग हा उष्णता आणि प्रकाश शोषून घेणारा रंग आहे. रथसप्तमीपासून सूर्याचे उत्तरायण अधिक प्रखर होऊ लागते आणि उन्हाची तीव्रता वाढते. सूर्यपूजेच्या वेळी काळे कपडे घातल्याने शरीरात उष्णता अधिक शोषली जाते, ज्यामुळे अस्वच्छता जाणवू लागते. आध्यात्मिकदृष्ट्या काळा रंग हा तामसिक वृत्ती आणि नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानला जातो, तर सूर्य हा सात्विक ऊर्जेचा स्तोत्र आहे. रथसप्तमीच्या दिवसासाठी काही महत्त्वाचे नियम. लाल आणि पिवळ्या रंगाचे महत्त्व. सूर्यदेवाला लाल, केशरी आणि पिवळा हे रंग अत्यंत प्रिय आहेत. या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि सूर्याचे तेज प्राप्त होते. ज्यांना आरोग्याच्या समस्या आहेत त्यांनी या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. पांढऱ्या वस्त्राचा पर्याय. जर तुमच्याकडे तेजस्वी रंगाचे कपडे नसतील तर शुद्ध पांढरे कपडे परिधान करणे सर्वोत्तम आहे. पांढरा रंग हा 7 रंगाचे मिश्रण असून तो शुद्धता दर्शवतो, जो सूर्य उपासनेसाठी पूरक आहे. गडद निळा आणि जांभळा रंग टाळा. काळ्या रंगाप्रमाणे गडद निळा किंवा जांभळा रंग हे राहू आणि शनीशी संबंधित आहेत. रथसप्तमीच्या दिवशी हे रंग घातल्याने कामात अडथळे येऊ शकतात असे मानले जाते. आंघोळीचा विधी आणि रंग. रथसप्तमीला सकाळी सूर्योदयापूर्वी अर्कपत्राच्या साहाय्याने स्नान करण्याची परंपरा आहे. यावेळी स्त्रियांनी शक्य असल्यास पिवळ्या रंगाची साडी नेसावी, ज्याला हरिद्रा रंग असे म्हणतात, जो सौभाग्याचं प्रतीक आहे. रथसप्तमी हा शुभ मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन कपडे खरेदी केले जातात. मात्र खरेदी करताना काळे किंवा राखाडी रंगाचे कपडे घेऊ नयेत, त्याऐवजी सुती आणि फिकट रंगाच्या वस्त्रांना प्राधान्य द्यावे. धन्यवाद.